यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे आज दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृह येथे भारत देशात नंबर 1 तसेच 58 देशात सदस्य असणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय शंकरराव पांचाळ हे होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अरुण बर्डे तसेच पुसद तालुका अध्यक्ष समाधान केवटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस निरीक्षक शंकरराव पांचाळ यांनी समाजातील पत्रकारांचे महत्त्वपूर्ण योगदान अधोरेखित करत लोकशाही बळकट करण्यासाठी पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगितले. तसेच यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अरुण परडे यांनीही पत्रकारांनी सामाजिक बांधिलकी जपत निर्भीड व वस्तुनिष्ठ पत्रकारिता करावी याबाबत मार्गदर्शन केले. यानंतर उमरखेड येथील व्हॉइस ऑफ मीडियाची नवीन कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली. नवीन कार्यकारिणीत अध्यक्षपदी विश्वास काळे, सरचिटणीसपदी सुभाष वाघाडे, उपाध्यक्षपदी प्रसन्नजीत दिवेकर, कोषाध्यक्षपदी गजानन वानखेडे यांची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. तसेच सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष वाघाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अध्यक्ष विश्वास काळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व पदाधिकारी, सदस्य व उपस्थित पत्रकारांनी मोलाचे सहकार्य केले.